तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, मी कधीही वेळोवेळी शेतकऱ्याचे व्हिडिओ, शेतकऱ्याचं नुकसान, शेतकऱ्याचं झालेलं नुकसान, शेतकऱ्याच्या हिताचे कोणताही व्हिडिओ असेल तर शेतकऱ्याच्या हितासाठी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी अपलोड करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आज हा व्हिडिओ आवर्जून काढावासा वाटला, कारण की शेतकऱ्याची पाहता तुम्ही ज्वारी बघत आहे आणि शेतकऱ्याची तूर आहे ही सुद्धा बघत आहे. तर आज चला आपण ज्वारीकडे वळूया. तर मित्रांनो, ही जी ज्वारी आहे शेतकऱ्याची, ही ज्वारी व्यवस्थित आली होती, परंतु पावसामुळं किंवा पावसाच्या जे पाऊस पडल्यामुळं जी धुई पडली, ह्या धुईमुळं या ज्वारीचं खूप असं मोठं नुकसान होत आहे. तुम्ही प्रत्यक्षामध्ये ह्या ज्वारीचे कणसंसुद्धा बघू शकता की कशा प्रकारे या कणसावरती चिकटा पडलेला आहे. चिकटा पडल्याच्या नंतर या कणसं काळे झालेले आहे आणि ही ज्वारी मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारामध्ये हिला मागणी लागू शकत नाही. आणि हा जो चारा आहे हा चारासुद्धा या चिकटा पडल्यामुळे पूर्ण चारा खराब झालेला आहे आणि इथून पुढंही या चिकटा जास्त पडणार आहे, कारण की आता जे धुईचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. आणि जे कणीस बघत आहे तुम्ही, हे कणीस प्रत्यक्षामध्ये पूर्ण असं काळं झालेलं आहे. जर हात जर लावला त्याला तर हातालासुद्धा काळं लागेल असं या कणसाची अवस्था झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्याचं या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर या नुकसानीचं काही ना काही तोडगा या शेतकरी बांधवांना, माझ्या शेतकरी मित्रांना यासाठी काही ना काही तोडगा मिळाला पाहिजे, यासाठी मी या व्हिडिओचं अपलोड करत आहे. तर तुम्ही शेतकरी असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, पोच करा, जेणेकरून या व्हिडिओची कोणा आणि कोणा दखल घेतली पाहिजे. एवढेच माझी या व्हिडिओचं सार्थक होईल. हे बघा मित्रांनो, हे जे कणीस आहे तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता की हे कणीस पूर्ण काळं झालेलं आहे. वरती तुम्ही ह्या व्हिडिओच्याद्वारे पाहू शकता की आणि असंच नाही तर सर्व कणसं अशाच प्रकारे पाहता आतमध्ये सुद्धा पूर्ण कणसं काळे झालेले आहे. तर अशा प्रकारे या कणसामध्ये दाणेसुद्धा भरलेले आहे, परंतु हे दाणे भरलेले असताना ज्याला काणी या प्रकारे आपण म्हणू आणि पूर्ण ज्वारी काढल्याच्या नंतर ही पूर्ण ज्वारी काळी निघणार आहे आणि काळ्या ज्वारीला मार्केटमध्ये काही भाव नसणार आहे. म्हणून या शेतकऱ्याचं खूप असं मोठं नुकसान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही मित्रांनो शेतकरी असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून या शेतकऱ्यांचं कुठं ना कुठं त्यांना त्याचा मोबदला मिळू शकतो किंवा या शेतकऱ्याच्या माध्यमातून कोणालाही याचा फायदा होऊ शकतो किंवा होणार. आपण शासन दरबारी अशी मागणी करूया, सर्वजण याची वरड करूया. मी स्वतः एक शेतकरी आहे म्हणून मला या शेतकऱ्यांचं कळवळा येत आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचं काम करत आहे. शेतामध्ये आल्याच्यानंतर अक्षरशः डोळ्याला खळकम पाणी येईल अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि जर ही अवस्था तुम्हाला बघवत नसेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण की मित्रांनो खरोखर ज्वारी खूप आलेली, काळी आईने खूप धन दिलं पण ते टिकलं नाही.